नमस्कार, आज आपण घरातीलच मसाल्यांमध्ये palak paneer बनवूया. ही हेल्दी भाजी रेस्टॉरंटमध्ये जास्त प्रमाणात ऑर्डर केली जाते. ग्रेव्हीला छान हिरवा रंग आला आहे. पालकाच्या भाजीचा उग्रपणा घालवण्यासाठी काय करावे हे पुढे सांगितले आहे. palak paneer बनवताना आपण काजू व दही घातले नाही, त्याऐवजी काय वापरले हे पुढे सांगितले आहे. palak paneer बनवण्यासाठी आपण एक जुडी कोवळा, ताजा व हिरव्या रंगाचा पालक घेतला आहे. हा 250 ग्रॅम आहे. पालक निवडून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यामुळे त्यावरील माती व कचरा निघून गेला आहे. पालकाची छोटी छोटी पाने घ्यावीत, कोवळी देठे घ्यावीत. कोवळी देठे नसतील तर ती काढून टाकावी. सुरुवातीला पालक थोडासा शिजवून घेऊया. त्यासाठी कढईत पाणी उकळून घेतले आहे. बाजूलाच बर्फाचे थंडगार पाणी करून ठेवले आहे. पाण्यात अर्धा छोटा चमचा मीठ, त्यात निवडलेली पालक घालूया. चमच्याने पालकाची पाने अशा पद्धतीने दाबूया. 1-2 मिनिटे शिजवून घेऊया. हा खूप वेळ शिजवायचा नाही. खूप शिजवला तर पालकाचा रंग काळा पडतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पालक मऊ झाला आहे, काढून घेऊया. घरगुती कार्यक्रम, पार्टी किंवा पाहुणे आल्यावर ही भाजी बनवू शकता. ही बनवायला खूपच सोपी आहे. ही पालक पनीरची भाजी बनवताना आपण खडे मसाले घालणार नाही, कारण ते भाजी खाताना दाताखाली येतात. लगेचच थंडगार पाण्यात घालूया, त्यामुळे पालकाला हिरवा रंग राहील. पालक मऊसूत शिजवला तर ग्रेव्ही एकसारखी होते. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा palak paneer नक्की बनवा, तुम्हालाही खूप टेस्टी लागेल. पालक थंड झाला आहे, काढून घेऊया. ही पालक पनीरची भाजी घरातील मुले, वयस्कर व्यक्ती असे सर्वजण आवडीने खातील. हा मिक्सरच्या भांड्यात घालूया. 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 1 इंच आल्याचे तुकडे, कोथिंबीर पाव कप, पेस्ट करून घेऊया. अशा पद्धतीने पेस्ट करून घेतले आहे. रंगही हिरवाच राहिला आहे. कढईत 2 मोठे चमचे तेल, एक मोठा चमचा तूप गरम करूया. एक तेजपान तोडून घालूया. ह्यात अर्धा छोटा चमचा जिरे. तुम्हाला फक्त तेल वापरायचे असेल तर तेलही वापरू शकता. जिरे तडतडल्यावर बारीक कापलेले 2 मध्यम आकाराचे कांदे मौसूद होईपर्यंत परतून घेऊया. कांदा मौसूद परतला आहे. रंगही बदलायला सुरुवात झाली आहे. ह्यात बारीक कापलेल्या 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या परतून घेऊया. ह्या भाजीमध्ये कांदा व लसूण तांबूस करू नये. हा परतला आहे. आता सुके मसाले घालूया. लाल तिखट अर्धा छोटा चमचा, जिरे पावडर अर्धा छोटा चमचा, धने पावडर 1 मोठा चमचा, हळद पाव छोटा चमचा, अर्धा मोठा चमचा बेसन पीठ. आपण काजू घातले नाही, त्याऐवजी बेसन पीठ घातले आहे. परतून घेऊया. बेसन पिठामुळे भाजी दाटसर होते, एकजीव होते. तुम्हाला काजू घालायचे असेल तर 10 ते 12 काजू पाण्यात भिजवून त्याची पेस्ट करून घालू शकता. हे परतले आहे. आता एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला टोमॅटो, थोडेसे मीठ, थोडेसे पाणी. टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडेसेच मीठ घातले आहे. टोमॅटोही मऊसूत होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटोमुळे पालकाचा उग्रपणा जातो. हेही मऊसूत परतले आहे. मसाल्याला तेलही सुटले आहे. आता पालकाची पेस्ट मिक्स करूया. 4 ते 5 मिनिटे परतून घेऊया. परतल्यामुळे पालकाचा उग्रपणा कमी होईल व ज्यांना पालकाची भाजी आवडत नाही तेही पालक पनीर आवडीने खातील. 5 मिनिटानंतर हेही व्यवस्थित परतले आहे. सुरुवातीला पाण्यात उकळल्यामुळे पालक थोडा शिजलेलाच आहे, त्यामुळे आता जास्त वेळ न लागता तो पूर्णपणे शिजला आहे. ग्रेव्ही घट्ट वाटत आहे, त्यात आवश्यकतेनुसार गरम पाणी घालूया. ग्रेव्ही दाटसर होण्यासाठी काजूऐवजी बेसनपीठ वापरले आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली ना? मग लगेचच व्हिडिओला लाईक करा. भाजीचा दाटसरपणा एवढा ठेवला आहे. चव व रंग दोन्हीही छान आले आहेत. आता 200 ग्रॅम पनीरचे चौकोनी तुकडे घालूया. आपण यात काजू, दही असे काहीही घातले नाही, तरीही ही दाटसर व टेस्टी झाली आहे. ही घरातीलच साहित्यात बनवली आहे आणि ही खूप टेस्टी झाली आहे. 2 मोठे चमचे फेटलेली मलाई, ही दुधावरची मलाई आहे. गरम मसाला 1 छोटा चमचा, 1 मोठा चमचा कसुरी मेथी कुस्करून घालूया. चवीनुसार मीठ.
हलक्या हाताने मिक्स करूया. 1 मिनिट शिजवून घेऊया. पनीरचे तुकडे पातळ व छोटे करू नये, नाहीतर ते तुटतात. ही भाजी करताना आपण दही किंवा लिंबू वापरले नाही, त्यामुळे भाजीला हिरवा रंग तसाच राहिला आहे. ग्रेव्ही एवढी दाटसर ठेवली आहे. थंड झाल्यावर ही अजून घट्ट होईल. हे व्यवस्थित शिजले आहे. पनीरमध्ये भाजीचे फ्लेवर्स उतरले आहेत. पालक पनीर तयार आहे. आता चव वाढवण्यासाठी एक फोडणी बनवूया. तडका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तूप गरम करूया. त्यात बारीक कापलेला 1 मोठा चमचा लसूण, तुपाऐवजी तेलही घेऊ शकता. लसूण परतला आहे. आता 2 लाल सुक्या मिरच्या, काश्मीरी लाल तिखट अर्धा छोटा चमचा. ही फोडणी पालक पनीरवर घालूया. लगेचच झाकण ठेवूया, त्यामुळे फोडणीचे ताजे फ्लेवर्स भाजीत उतरतील. ही इतकी टेस्टी झाली आहे की ज्यांना पालक आवडत नाही त्यांनाही ही भाजी आवडेल. पालक पनीर गरम गरमच सर्व करावे. वरून फोडणी नक्की द्या, त्याने भाजी खायला खूप छान लागते. अशी पालक पनीर बनवली तर रेस्टॉरंटला पालक पनीर खाण्यासाठी जाण्याची गरजच नाही. ही पालक पनीरची भाजी रोटी, जिरा राईस, फुलके, चपाती, नान किंवा पराठे ह्याबरोबर खाऊ शकता. तयार आहे घरातीलच मसाल्यांपासून बनवलेले पालक पनीर. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.